नमस्कार मित्रांनो, आज मी तुमच्यासाठी होळी स्पेशलमध्ये गॅस न पेटवता फक्त 5 ते 7 मिनिटात झटपट इन्स्टंट बनणारी अशी करंजीची रेसिपी घेऊन आले आहे, ज्यात तुम्हाला गॅस पेटवायची सुद्धा गरज नाही आणि ही करंजी खायला अगदी मावासारखी खूपच टेस्टी लागते. तर चला गॅस न पेटवता टेस्टी करंज्या बनवूया. तर चला सर्वात आधी आपण करंज्यासाठी स्टफिंग तयार करून घेऊयात. त्यासाठी आपण एका बाउलमध्ये टाकूया 1/3 कप खोबऱ्याचे किस व 1/3 कप मिल्क पावडर. तुम्ही कोणत्याही ब्रँडचं मिल्क पावडर वापरू शकता. जेवढं आपण खोबऱ्याचे किस घेतला आहे ना, तेवढीच आपल्याला मिल्क पावडर घ्यायची आहे. आता करंजीला टेस्टी बनविण्यासाठी आपण यात काही बारीक क्रश केलेले ड्रायफ्रूट टाकूया. अर्धी वाटी बारीक क्रश केलेली बदाम, अर्धी वाटी काजू व थोडंसं बारीक कट केलेला पिस्ता. तुम्हाला याच्यात आणखीन कोणते ड्रायफ्रूट टाकायचे असेल ते तुम्ही टाकू शकता, जसं अक्रोड, मनुका वगैरे वगैरे. तर याला व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. आता बाइंडिंगसाठी यात टाकूया 2 मोठी चम्मच दुधावरची मलाई म्हणजे साय. जर तुमच्याकडे साय नसेल तर तुम्ही यात 2 मोठे चम्मच थंड दूध पण टाकू शकता. खूप जास्त दूध टाकायचे नाही, नाहीतर स्टफिंग ओली होणार. सोबतच टाकूया 2 मोठे चमचे बारीक क्रश केलेला गूळ. जर तुम्हाला गूळ टाकायचं नसेल तर तुम्ही गुळाच्या ऐवजी पिठी साखर पण टाकू शकता. आता याला व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. पहा, मलाई टाकल्याने यात छान बाइंडिंग आलेली आहे. स्टफिंग ओली न राहता अशी मोकळी मोकळी तयार करायची आहे. जर तुम्ही गुळाऐवजी साखर टाकत असाल तर स्टफिंग अशी मोकळी मोकळी तयार करायची आहे. तर चला सध्या स्टफिंगला साईडला ठेवून देऊ. आता मी इथे एक मिक्सी जार घेतला आहे. आता यात टाकूया 1 कप म्हणजे 250 ग्रॅम खोबऱ्याचे किस. सोबतच टाकूया 1 कप मिल्क पावडर. जेवढं आपण खोबऱ्याचे किस घेतला आहे ना, तेवढंच आपल्याला मिल्क पावडर घ्यायचं आहे. तुम्ही कोणत्याही ब्रँडचं मिल्क पावडर वापरू शकता. आता यात टाकूया 1/3 कप साखर. साखर कमीच टाकायची आहे, कारण मिल्क पावडर ही गोड असते ना. जर तुम्हाला जास्त गोड आवडत असेल तर तुम्ही तुमच्या चवीनुसार साखर टाकू शकता. आता यांना छान बारीक ग्राइंड करून घेऊया. पहा, आपण याला असं स्मूथ बारीक ग्राइंड करून घेतला आहे. जेव्हा आपण मिल्क पावडरसोबत खोबऱ्याचे किस ग्राइंड करत आहे ना, तर यात खूप छान टेक्स्चर येईल. खोबऱ्याच्या किसाचे अजिबात फ्लेवर येणार नाही, अगदी मावासारखं याचं टेक्स्चर येईल. आता आपण याला एका बाउलमध्ये काढून घेऊयात.
आता बाइंडिंग करण्यासाठी आपण यात टाकूया 2 ते 3 मोठे चम्मच दुधावरची साय. तुम्ही वाटल्यास तर दूध पण टाकू शकता. इथे लक्षात ठेवा, गरम दूध वापरायचे नाही, दूध थंडच घ्यायचे आहे. जर आपण गरम दूध वापरलं तर साखर मेल्ट होईल आणि आपलं मिश्रण पातळ होईल, म्हणून थंडच दूध घ्यायचे आहे. आणि याचे छान सॉफ्ट स्मूथ डो तयार करून घ्यायचे आहे. मलाई टाकल्याने अगदी मावासारखं फ्लेवर येतो. पहा, आपण याला व्यवस्थित मिक्स करून घेतला आहे, पण मिश्रण थोडं कोरडं आहे. तर आपण यात टाकूया 2 मोठे चम्मच थंड दूध आणि याला व्यवस्थित मिक्स करून घेऊया. पहा, आपण याचं असं सॉफ्ट मुलायम डो बनवून रेडी केला आहे. आता आपण याची अशी लहान लहान बॉल तयार करून घेऊया याप्रमाणे. तर पहा, आपण एकच साईजची सर्व बॉल बनवून रेडी केली आहे. आता करंजा लाटण्यासाठी मी इथे अशी प्लास्टिकची शीट घेतली आहे. तर याला थोडंसं तूप लावून चांगल्या प्रकारे ग्रीस करून घेऊयात. आता याच्यावरती बॉल ठेवायची आणि त्याच्यावर प्लास्टिकची शीट ठेवून त्याला बेलनने असं पोळीसारखं लाटून घ्यायचं आहे. आपल्याला याची खूप जास्त पातळ किंवा जाड पोळी लाटायची नाही. शीटवर लाटल्याने अजिबात चिटकत नाही, लवकर निघून जाते. तर चला वेळ न घालवता फटाफट करंजा भरूया. त्यासाठी मी इथे हा साचा घेतला आहे. तुम्हाला जे डिझाईन आवडत असेल तुम्ही त्या डिझाईनचे बनवू शकता. तुम्ही वाटल्यास तर बिना साचेचेही करंजा बनवू शकता. मी तुम्हाला तेही पद्धत दाखवणार आहे की बिना साच्याची करंजी कशी बनवायची. तर ही लाटलेली पोळी साच्यात ठेवायची आणि त्यात अशी स्टफिंग भरायची आणि कवर करून छान दाबून घ्यायचं आणि हा जो एक्स्ट्रा पार्ट आहे ना ते काढून घ्यायचं याप्रमाणे. आता साचा उघडून घ्यायचं. पहा किती छान इन्स्टंट आपली करंजी बनवून रेडी झाली आहे. तर याचप्रमाणे आपण उरलेल्या सर्व करंज्या भरून घेऊया. तर चला मी तुम्हाला बिना साच्याचीही एक करंजी भरून दाखवते. तर अशी छान पातळ पोळी लाटून घ्यायची आणि त्यात अशी स्टफिंग भरून त्याला कवर करून घ्यायचं आणि फोकने असं दाबून दाबून शेप द्यायचं आणि अशी छान डिझाईन तयार करून घ्यायची. वाव, पहा किती छान सुंदर आपली करंजी बनून तयार झाली आहे. तर याचप्रमाणे आपण उरलेल्या सर्व करंज्या बनवून घेऊया.
पहा, आपण सर्व करंज्या बनवून रेडी केल्या आहे. आता याला मार्केटसारखं लुक देण्यासाठी आपण यांना सिल्वर वर्कने डेकोरेट करूया आणि थोडंसं फूड कलर लावूया. हे लावणे ऑप्शनल आहे, पण यामुळे लुकिंग खूप छान येईल. तुम्ही वाटल्यास तर प्लेन पण बनवू शकता. आणि एक एक केसरचे धागे लावूया, ज्यामुळे हे खूप हेल्दी बनेल. तर बघितलं ना मित्रांनो तुम्ही की आपण गॅस न पेटवता फक्त 5 ते 7 मिनिटात किती छान इन्स्टंट करंज्या बनवून रेडी केल्या आहे आणि खायलाही अगदी माव्याच्या करंज्यासारख्या खूपच टेस्टी लागतात. तर चला मी तुम्हाला एक करंजी तोडून पण दाखवते. वाव, पहा आतून टेक्स्चर किती छान आलेला आहे. तर तुम्ही हा करंजा एकदा तरी नक्कीच बनवा, सर्वांना खूप आवडेल आणि तुमचे वेळही वाचेल आणि खायला अगदी माव्याच्या करंजीसारखी खूपच टेस्टी लागते. तर मित्रांनो, कशी वाटली तुम्हाला माझी आजची गॅस न पेटवता झटपट इन्स्टंट बनणारी करंजाची रेसिपी? जर आवडली असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्कीच करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला प्रेस करा. तर चला भेटूया एका नवीन रेसिपीसोबत.